समृद्धी महामार्गावर रात्री उशिरा nagpurहून mumbai कडे निघालेल्या अनेक गाड्या पंक्चर झाल्या. ब्रिजवर मोठ्या प्रमाणात विशिष्ट खिळे ठोकल्याची रांग दिसून आली. प्रथमदर्शनी हे खिळे चोरट्यांनी ठोकले असावे असा संशय आला, मात्र प्रत्यक्षात स्थिती वेगळीच होती. रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीनं हे खिळे ठोकले होते. रस्त्याचं काम सुरू होतं तर barricading का केलं नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकांच्या गाड्या पंक्चर झाल्यानंतर रात्री हे खिळे काढून टाकण्यात आले. ते दिवसा काढले असते तर लोकांचा हा त्रास वाचला असता.
समृद्धी महामार्गावर रात्री 12 ते 3 पर्यंत अनेक गाड्या पंक्चर झाल्या आणि पंक्चर जिथे गाड्या होत होत्या त्याच ठिकाणी मी उभा आहे आणि प्रत्यक्षदर्शी जे रात्री होते त्यांच्या कुठल्याही व्यक्तीने जर पाहिलं असेल तर त्यांना वाटेल की या रस्त्यामध्ये असंख्य खिळे हे ठोकलेले होते आणि हे खिळे ठोकल्यामुळे याच्यावर कुठलंही barricading केलेलं नव्हतं आणि त्यामुळे अनेक गाड्या ज्या आहेत त्या पंक्चर झाल्या आणि गाड्या पंक्चर झाल्या त्याचं कारण असं होतं की अशा प्रकारच्या खिळ्यांची रांगची रांग या पूर्ण सिमेंटचा नाही तर डांबरचा रस्ता आहे त्यावरती होती आणि प्रत्यक्षदर्शी अनेकांना असं वाटलं की चोरट्यानं हे खिळे ठोकलेले आहेत आणि कुठेतरी गाडी पंक्चर झाल्यानंतर त्यांना गाड्या लुटायच्या आहेत असं वाटावं अशा प्रकारची स्थिती होती. कारण चोरट्यांनी गाड्या अडवून लुटण्याचे प्रकार या समृद्धी महामार्गावर म्हणजे sangvi च्या भागामध्ये अनेक ठिकाणी घडलेले आपल्याला यापूर्वीचे दाखले आहेत आणि त्यामुळे लोकांना असं वाटलं, मात्र तसं काहीच नव्हतं. तर हे जे खिळे ठोकलेले आहेत हे खिळे या समृद्धी महामार्गाचं काम करणाऱ्या कंपनीनंच या ठिकाणी ठोकलेले होते. मात्र हे जर खिळे ठोकलेले होते तर अशा प्रकारच्या खिळ्यांची रांग का ठोकली आणि ठोकली तर त्याला barricading का केलं नाही अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. मात्र सर्वसामान्य प्रवाशांना नाहक मनस्ताप झाला रात्रीच्या वेळी या कंपनीच्या अशा आडमुठ्या धोरणामुळे. कॅमेरामन balasaheb pachavane मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhaji.